नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे. तुम्ही पाहता चॅनल कृषी तंत्र. कृषी तंत्राच्या कृषी सल्ला या कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की आज आपण फवारणी करत असताना या वेळेला कसा काय व्हिडिओ बनवला, तर मित्रांनो एका शेतकऱ्याने कमेंट केली होती की आपला एक मागचा व्हिडिओ आला होता यूट्यूबवरती, हे एकदम खडकाळ जमीन आहे, एकदम हलकी जमीन आहे, यामध्ये फक्त मुरूम आहे आणि यामध्ये आपण पन्नास पंचावन्नपर्यंत फुलपाते लावले होते. त्याची नंतर कंडिशनही दाखवली होती मोजणी करून की त्याला पंचवीस ते तीस बोंड लागले होते. आणि यामध्ये आपण या कापसाचं एक डेमो तुम्हाला देणार होतो की यामध्ये आपण पन्नास बोंड तुम्हाला लावून दाखवणार आहोत आणि त्याचं जे जेवढं काही व्यवस्थापन येईल तर त्याचं व्यवस्थापन हे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आपण यूट्यूबवरती टाकणार होतो, जेणेकरून आपण शेतकऱ्याची फसवणूक बऱ्याच वेळाला केली जाते, काही चुकीच्या गोष्टी सांगून किंवा फक्त दाखवल्या जातात, प्रत्यक्ष तसे नसते. आम्ही स्वतः शेतकरी आहोत आणि शेतकरी असताना तुमच्यापर्यंत योग्य माहिती पोहोचवणं, माहितीपूर्ण माहिती पोहोचवणं गरजेचं होतं. मग हलक्यात हलक्या जमिनीमध्ये खरंच पन्नास बोंड लागणं शक्य आहे का? आपल्याला प्रत्येकालाच वाटते हे अशक्य आहे, पण आपण जर का त्यासाठी योग्य पद्धतीचं व्यवस्थापन केलं आणि आपल्याकडे पाण्याची उपलब्धता असली तरच हे शक्य होऊ शकते. पण हलक्या जमिनीतही आपण उत्पादन वाढून घेऊ शकतो, पण त्यासाठी व्यवस्थापन योग्य पद्धतीचं केलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, या अगोदर आपण तीन खताचे चार खताचे व्यवस्थापन केले होते, त्यापैकी दोन खताचे व्यवस्थापन आपले योग्य पद्धतीनं साधले होते. साधले याच्यासाठी म्हणत होतो आपण की त्यानंतर दोन खतं जे आपण नंतर जे केले ते वरतून खत टाकलं होतं झाडाच्या जवळ आणि संपूर्ण दोन्ही खतं हे वाहून गेले होते. त्याच्यानंतर एकही खताचे व्यवस्थापन या कापसाला केलं नाही आणि खताचे जे व्यवस्थापन होते ते दहा सव्वीस सव्वीस होते. दोन्ही वेळेला या एका एकरासाठी एक एक बॅग दहा सव्वीस सव्वीस दिलं होतं. त्याच्यानंतर आपण एक Tata bahar प्लस कीटकनाशक याची फवारणी याच्यावरती केली होती, त्या संदर्भात व्हिडिओ ऑलरेडी आलेला आहे. आणि आज आपण नेमकं कशाची फवारणी करतो, काय व्यवस्थापन आहे, आणि या अगोदर आमचा चॅनलवरती एक व्हिडिओ आलेला आहे. आपले आता पाऊस झाला दोन चार दिवस अगोदर, तुमच्या इकडे झाला नाही झाला माहिती नाही, पण आमच्या इकडे एवढा खतरनाक पाऊस झाला, त्यामध्ये जोरदार फुलपात्यांची गळ झाली, त्या संदर्भातही व्हिडिओ बनवला होता. मग आम्ही नुसते व्हिडिओ बनत नाही, तर आम्ही सांगितलं होते की तुम्ही प्लॅनोफिक्सची फवारणी करायला पाहिजे पातेगळ होत असेल तर. आता आमच्या कापसाला तर पातेगळ झालेली नाही, कारण आपण जे टॉनिकचं व्यवस्थापन केलं होतं आणि योग्य पद्धतीनं कापूस काय दाटला नव्हता, त्यामुळे तेवढ्या फारशा प्रमाणात पातेगळ झाली नाही. तरी देखील आपण प्लॅनोफिक्स आणलेला आहे पाच मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी. त्यानंतर पांढऱ्या माशींचा प्रादुर्भाव इथे मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसत होता. याच्या अगोदर आपण ज्या फवारणी पांढऱ्या माशीसाठी केलं होतं ते तर त्याने काही प्रभाव आपल्याला इथे झालेला दिसला नाही. मग आपण काय केलेलं आहे, पायरीफॉक्झिन आणि डायफेन्थुरॉन हे दोन घटक आहेत, पाच टक्के प्लस पंचवीस टक्के याची फवारणी आपण घेत आहोत पांढऱ्या माशीसाठी, कारण पांढरी माशी मोठ्या प्रमाणात. आणि त्याच्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे बोरॉन वीस टक्के. आपण सांगितलं होतं की प्लॅनोफिक्स प्लस बोरॉन याची जर फवारणी आपण केली तर पातेगळ होत नाही, म्हणजे काही प्रमाणात झाली होती आणि आता जे काही पाते नवीन लागतील तर त्याची पातेगळ होऊ नये, तशी तर होणार नाही कारण आता वातावरण फ्रेश राहणार, पण होऊ शकते ढगाळ वातावरण येईल, वातावरणात बदल होईल तर त्याने फुलपाते गळ होऊ शकते. आता जे बोरॉन होतं हे वीस ग्रॅम वापरलं आपण, प्लॅनोफिक्स पाच ग्रॅम वापरलं आणि हे जे काही कीटकनाशक होतं स्पेशल पांढरे माशी, याच्यामध्ये थ्रिप्ससुद्धा कव्हर होते आणि तुडतुडे जे काही असतील ते सर्व कव्हर होतात. तर हे आपण तीस मिली अशा पद्धतीचे व्यवस्थापन आजच्या कंडिशनमध्ये आपण केलेलं आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही स्वतः आणि तुमच्यासाठी देखील योग्य असं नियोजन सांगत असतो, ज्यामधून तुमच्या उत्पादनात वाढ होत असते. मित्रांनो, आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला अतिशय फायदा होईल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून इतरही लोकांचा फायदा होईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.